Nashik ते पेठ रोड या ठिकाणी असलेल्या भगवान बाबा नगर या ठिकाणी अक्षर प्लाझा या इमारतीमध्ये काल विजया फार्मा नावाने मेडिकल शॉपीचे धूमधडाक्यात उद्घाटन झाले. यावेळी परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळेस अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला भेट दिली व फीत कापून या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. नव्याने विस्तार होत असलेल्या या परिसरामध्ये मेडिकल दुकाने लांब होती, परंतु ग्राहकाची गरज ओळखून व रुग्णांची गरज ओळखून या ठिकाणी या मेडिकल शॉपीचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि या मेडिकल शॉपीमध्ये योग्य दरामध्ये तसेच डिस्काउंट स्वरूपात देखील रुग्णांना औषध उपचार नाही, औषधं मिळणार आहेत. या नागरिकांनी याचा फायदा घ्यावा असे या दुकान शॉपीचे मालक योगेश भोयरे यांनी सांगितलेले आहे. सर्व प्रकारची औषधे या ठिकाणी मिळणार आहेत. यावेळी आलेल्या पाहुण्यांना यावेळेस पाहुणचार देखील देण्यात आला. सत्यनारायणाची महापूजा देखील ठेवण्यात आलेली होती. परिसरातील नागरिक तसेच सगळे सोयरे मित्रमंडळी मोठ्या प्रमाणामध्ये विजया फार्मा या उद्घाटनासाठी आलेले होते दुकानाच्या.
मी मखमलाबाद पेठ रोड, भगवान बाबानगर, इंद्रप्रस्थ नगर इथे विजय फार्मा या नावाने मेडिकल सुरू केलं आहे. तुम्ही सर्वांनी अवश्य भेट द्यावी. आपल्याला सर्व औषधे स्वस्त दरात योग्य भावात मिळतील. नमस्कार.
या भागामध्ये एक नवीनच विजय फार्मसी म्हणून एक आता नवीन मेडिकल सुरू झालेलं आहे. या भागामध्ये परिसर चांगला आहे, पब्लिक चांगली आहे, भरपूर लोकेशन नवीनच डेव्हलप होतं आहे आणि परिसर चांगला असल्यामुळे निसर्गरम्य वातावरण आहे. या परिसरामध्ये मेडिकलचा सगळ्या नागरिकांनी त्याचा उपभोग घ्यावा, फायदा घ्यावा याची सर्वांना नम्र विनंती आहे.